एक घे ना, एक व्यवस्थित घे. फुल फ्रेम तो म्हणजे माहिती होतं.
काल दिनांक 30 जून रोजी भुशी डॅमच्या जवळ, साधारणपणे भुशी डॅमपासून पाठीमागे एक 1.25-1.5 किलोमीटरच्या अंतरावर जिथं रेल्वे धबधबा असं लोकली म्हणलं जातं, त्या ठिकाणी काही फॅमिलीज गेल्या. वास्तविक पाहता हा जो स्पॉट आहे हा तसा कुणी न जाणारा स्पॉट आहे. रेग्युलरली व्हिजिट्स तिथं करत नाहीत कुणी पर्यटक, पण त्या ठिकाणी ते तिथं गेले आणि त्यावेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात चालू होता. 3 धबधबे त्या ठिकाणी मिळतात आणि पावसाचा अंदाज न आल्यामुळं, पावसात अचानक पाऊस वाढल्यामुळं त्या पाण्याची पातळी वाढली आणि आत उतरलेले साधारणपणे 9 ते 10 जणांचं ते हे होतं, ग्रुप होता. त्यातले काही व्यक्ती वाहून जायला लागल्या आणि त्याच्यातल्या काही जवळजवळ 4 व्यक्ती बाहेर आल्या. दोघा जणांना त्याच लोकांनी काढलं, एकाच फॅमिलीमधल्या या व्यक्ती होत्या. मात्र 5 व्यक्ती कालपासून बेपत्ता होत्या आणि त्यानंतर तात्काळ आपण लोकल ॲडमिनिस्ट्रेशननी INS Shivaji, शिवदुर्गचे जी काही आमचे स्वयंसेवक होते त्यांच्या मदतीनं लगेच त्यांचा शोध मोहीम हाती घेण्यात आली होती आणि काल सायंकाळपर्यंत 5 पैकी 3 मृतदेह आपण मिळाले होते. संध्याकाळी 7:30 नंतर हे सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं होतं अंधारामुळं आणि त्याच्यामुळं पुन्हा सकाळी 7-7:30 वाजल्यापासून पुन्हा INS Shivaji आणि शिवदुर्गच्या व्हॉलेंटियर्सनी हे सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि आत्ता एक साधारणपणे 1.5 तासापूर्वी एका मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. आता एकच मृतदेह मिळण्याचं बाकी आहे. तर आत्तापर्यंत साहिता अन्सारी वयवर्ष 36, अमीना अन्सारी वयवर्ष 13, उमेश अन्सारी वयवर्ष 8 आणि मारिया सय्यद वयवर्ष 9 हे 4 मृतदेह मिळालेले आहेत आणि अदनान अन्सारी वयवर्ष 4 या मुलाचा मृतदेहाचं शोधण्याचं काम चालू आहे. आणि या INSचे पथक आणि मी जसं म्हणालो शिवदुर्गचे सर्व त्यांचे स्वयंसेवक हे प्रयत्न करतायत. कालपासून पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं पाण्याचा प्रवाह पण जास्त आहे आणि भुशी डॅम जवळजवळ भरल्या असल्याकारणानं उलटा पाण्याचा प्रवाह जातोय आणि त्यामुळे शोधकार्यामध्ये थोडंसं उशीर होतो आहे. पण निश्चितपणे हा पण मृतदेह आम्ही शोधून काढू असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. ही गोष्ट टाळता आली असती. बऱ्याच वेळेला आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून एक महिन्यापूर्वीच या बाबतीमध्ये सूचना दिल्या होत्या आणि त्या दृष्टीनं नियोजन पण सर्व यंत्रणांनी केलेलं होतं. मात्र अशा निर्जन किंवा अशा जास्त कोणी जात नाही अशा ठिकाणी, आता ही जी जागा आहे ही रेल्वेची जागा आहे आणि रेल्वेच्या जागेच्या पुढं ही प्रायव्हेट जागा आहे ज्या ठिकाणी हे धबधबे आहेत आणि पुढं फॉरेस्ट आहे आणि त्याच्यामुळं साधारणपणे ही बाहेरची मंडळी होती, ते त्या ठिकाणी गेले आणि ही घटना घडली. तर माझं सर्वप्रथम सर्व पर्यटकांना हे आवाहन आणि विनंती पण आहे की आपण निसर्गाचं सौंदर्य किंवा पाहायला येता, आस्वाद घ्यायला येता, तेवढ्याच जबाबदारीपणे आणि सुरक्षितपणे तो आस्वाद घेता आला पाहिजे. त्यामुळे आपल्याबरोबरची लहान मुलं, आपल्याबरोबरची वृद्ध, स्त्री, पुरुष या सर्व वयोगटातले जी व्यक्ती असतात त्या अशा प्रकारच्या आपत्तीला बळी पडतात. त्यामुळे आपण जबाबदारीनं थोडं जाणीवपूर्वक सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व जे काही पाळायला पाहिजे ते सर्व नियम पाळून या सर्व याचा आनंद घ्या. प्रशासनाच्या दृष्टीनं काही 2-3 महत्त्वाच्या सूचना याची आज तात्काळ माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली होती, त्यांनी पण सूचना केल्या. माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये तात्काळ माहिती घेऊन सूचना केलेल्या आहेत. माननीय मुख्य सचिव ज्या कालच खरं रुजू झाल्या त्यांनी देखील आज पहिली बैठक याच मुद्द्यावर घेतली आणि काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आत्ता आम्ही बैठक घेतली होती. पुणे जिल्ह्यामधील आणि सर्वच महाराष्ट्रामधील जिथे जिथे अशी पर्यटन स्थळं आहेत ज्या ठिकाणी पाणी असेल किंवा धबधबे असतील किंवा तलाव असतील किंवा डोह असतील, तर सर्व ठिकाणी आता आपण एक हद्द निश्चित करतोय. त्या हद्दीच्या पलीकडे आपल्याला जाता येणार नाही, जेणेकरून सुरक्षितपणे या गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येईल. ही सगळ्यात महत्त्वाची बाब. अशा ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यासाठी म्हणजे आपदा प्रबंधन त्या दृष्टीनं ती घटना टाळण्यासाठी त्या ठिकाणी काही व्हॉलेंटियर्सच्या साहाय्यानं, NDRFच्या साहाय्यानं, SDRFच्या साहाय्यानं, लोकल पोलीस, आता INS सारख्या संस्था किंवा शिवदुर्गसारख्या संस्था यांच्या माध्यमातून आवश्यक तो जो काही स्विमर असतील, डायव्हर्स असतील त्याचं नियोजन आपण करतो आहोत. त्या ठिकाणी जे रोड्स आहेत, जे हायवेज आहेत त्या ठिकाणी पण तात्काळ पोलिसांमार्फत, हायवे पोलिसांमार्फत, ट्रॅफिक पोलिसांमार्फत जी काय आवश्यक उपाययोजना करायची ते करण्यात येईल.
सर नमस्कार.
बहुतांशी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गाड्या जातात आणि तिथं खूप गर्दी होते.
सर, पोलीस लोणावळा नमस्कार.
ते सर्व ठिकाणं आता नो व्हेकल Zone म्हणून आम्ही आता डिक्लेअर करतोय आणि त्या ठिकाणी विशेषतः लोणावळ्यामध्ये आपण पर्यटकांनी चालत जाऊन याचा आनंद घ्यावा अशा प्रकारे नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून या ज्या गाड्या आहेत त्या पार्किंगला राहतील आणि लोक चालत चालत त्या निसर्गाचा आनंद लुटतील.
हां, Lonavala. सर. हो सर, लगेच सर. सर, असा प्रकार घडला पोलीस स्टेशनमध्ये 4 वर्ष 4 वर्षाचा मुलगा
कारण खूप मोठ्या प्रमाणावर धुकं पडतं, व्हिजिबिलिटी कमी असते आणि त्यामुळं हे रायडर्स आहेत, बायकर्स आहेत किंवा ह्या गाड्या आहेत त्या वेगानं त्या ठिकाणी जातात, रस्त्याच्या कडेला वाहनं उभी असतात आणि त्याच्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही आत्ता स्थानिक जे हॉटेल असोसिएशन्स आहेत, टॅक्सी असोसिएशन्स आहेत, गाईड्सच्या असोसिएशन्स आहेत, रिक्षा संघटना आहेत, त्यांना बोलावलं होतं. त्यांच्याबरोबर या बाबतीमध्ये चर्चा झाली. सर्व जे बाकीचे स्टेक होल्डर्स आहेत, मग पोलीस असतील, महसूल प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, फॉरेस्ट, रेल्वे, या सर्वांना आम्ही आत्ता बोलावलेलं होतं आणि प्रत्येक ठिकाणी ज्याची जागा आहे त्याची ती प्राथमिक जबाबदारी राहील की अशा कुठल्याही प्रकारे अनधिकृत तिथं काही टपऱ्या असतील, बांधकामं असतील, अनधिकृतपणे सायंकाळी ठराविक वेळेनंतर जर बंद केलं असेल तर त्या ठिकाणी जाऊन काही जर युवक युवती त्या ठिकाणी जर शांततेचा भंग करत असतील, काही विषय काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतील, त्या सर्व बॅन आहे आणि त्या दृष्टीने नियोजन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी जे टुरिस्ट येतात ते हॉटेल्समध्ये तर उतरतातच, पण त्याचबरोबर तिथं Airbnb सारखे संस्था किंवा अनेक प्रायव्हेट जे बंगले आहेत त्या ठिकाणी ते ऑपरेट करणारे लोक वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी बहुतांशी येतात मंडळी आणि त्यात काही वावगं नाही, परंतु त्या ठिकाणी पण काही नियमावली केलेली आहे, ते नियम पाळले पाहिजेत. येणाऱ्या व्यक्तीचे ओळखपत्र, येणाऱ्या व्यक्तीची ओळख ही पण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. त्यांना पण डूज आणि डोंट्स या तर इश्यू होत आहेत प्रशासनामार्फत, त्याची कल्पना दिली पाहिजे की या ठिकाणी जाणं टाळा, जर या ठिकाणी गेलात तर हे तऱ्हेचे नियम पाळा. अशा ठिकाणी जिथं आता पुण्यासारख्या घटना घडल्या ज्याच्यामध्ये पब्समध्ये काही ठिकाणी किंवा हॉटेल्समध्ये ड्रग्सचं सेवन, दारूचं सेवन आणि त्या दृष्टी करून मग वाहनं चालवणं आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्या, याच्यावर खूप कडक अशी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही कारवाई संयुक्तपणे होईल. त्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, रेल्वे असेल, हॉटेल ओनर्स असतील, कोणी जे कोणी यंत्रणा असतील त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. लोणावळ्यामध्ये येणारे अनेक रस्ते आहेत, विशेषतः महामार्गावरून येतात, इतर रस्त्यावरून येतात आणि त्यामुळं ही गर्दी नियंत्रण करणं खूप अडचणीचं आहे, जिकिरीचं आहे. किंवा पूर्ण जो भाग सह्याद्रीचा आहे तिथं मोठ्या प्रमाणावर मुळशीतनं लोक येतात, पुण्यातनं लोक येतात, मुंबई आणि इतर ठिकाणावरनं लोक येतात आणि येण्याचे मार्ग अनेक आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट, मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी ही नेहमीच दिसते आपल्याला. त्यामुळे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवशी पूर्ण आपण ज्या बसेस आहेत किंवा जे काही मोठे मोठे माल वाहतुकीचे ट्रक्स आहेत त्यांना आपण बॅन करतोय. त्याचं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालेलं आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार स्थानिकांच्या सहकार्याने सुद्धा आपण मोठ्या मोठ्या बसेसला काही ठराविक ठिकाणापर्यंतच आपण अलाव करू, त्यानंतर आपण अलाव करणार नाही किंवा बॅनच करून टाकू. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये लोणावळ्यामध्ये प्रचंड गर्दी होते आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या निर्माण होते आणि त्यामुळं पर्यटनाचा आनंद सोडाच, मनस्तापच जास्त होतो. आणि त्यामुळं याचा एक संवेदनशीलपणे आपण अभ्यास करून ज्याला म्हणूयात की सस्टेनेबल टुरिझम, की जो निरंतर शाश्वत राहील आणि चांगला राहील, अशा पद्धतीनं काही आपल्यावर स्वतःलाच आपण काही आपल्याला नियम घालून घेतले पाहिजेत. म्हणून आपण जास्तीत जास्त वॉकवेज किंवा चालत त्याचा पर्यटनाचा आनंद घेणे अशा आणि व्यवस्थित सेफ झोन, सुरक्षित ठिकाणं निर्माण करणे, मग अन्नापासून विषबाधापासून ते ट्रॅफिकचे इश्यूज असतील, इतर गर्दीचे विषय असतील किंवा अशा धोकादायक ठिकाणाला पथित पण सुरक्षता, तर माझी सर्वच आणि आपल्याला पण माध्यमांना पण विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण सुद्धा थोडंसं प्रोॲक्टिव्हली, थोडीशी सेन्सिटिव्ह भूमिका घ्यावी आणि आपणही हा एक संदेश लोकांना द्यावा, जेणेकरून त्यांनाही कळेल की बाबा आपण मजा करायला येतो, आपण आनंद घ्यायला येतो, पण त्याच्यातनं अशा काही घटना घडल्या तर खूप मोठी आपत्ती म्हणजे त्या कुटुंबावर तर आहेच, पण एकूणच इथल्या व्यावसायिकांवर, इथून एका प्रशासनावर, इथून इथल्या नागरिकांवर एक फार वेगळ्या प्रकारची भावना होते आणि त्या स्थानाचं महत्त्व, पर्यटनाचं महत्त्व पण थोडंसं डागाळलं जातं. तर या दृष्टीनं नियोजन करावं असं मी आवाहन करतो. या निमित्तानं आवश्यक सर्व उपाययोजना प्रशासन करेल. जे जे काही नोटिफिकेशन्स पाहिजेत, ऑलरेडी काही नोटिफिकेशन इश्यू झालेले आहेत, अजून काही नोटिफिकेशन विशेषतः ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये, पार्किंगच्या बाबतीमध्ये काही ठराविक ठिकाणी ठराविक दिवशी काही व्हेइक्युलर मुवमेंट आपल्याला रिस्ट्रिक्ट करावं लागणार असेल तर त्या दृष्टीने आम्ही नियोजन करतो आहोत आणि आपल्या सर्वांचं सहकार्य यामध्ये मिळेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
खरं तर.